राज्यातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात आजही पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील काही ठिकाणी आजपासून पुढील 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता आहे. तर उद्यापासून राज्यात उन्हाचा चटका आणखी वाढेल, असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज कोकणातील सिंधुदुर्ग तसंच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्यातील काही भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. बुलढाणा, वाशिम, अकोला जिल्ह्यात उद्या, तर चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात आज आणि उद्या विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसंच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. पावसाचं वातावरण निवळल्यानंतर राज्यात उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात गुरुवारी आणि शुक्रवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तर जालना, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी उष्ण आणि दमट हवामान राहील, असं हवामान विभागाने म्हटलंय. परभणी जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी, तर बीड जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार आणि रविवारी, तसंच लातूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात शुक्रवार, शनिवार आणि रविवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी उष्ण आणि दमट हवामान असेल, असंही हवामान विभागाने म्हटलंय.